राज्यात तीन दिवसांसाठी ड्राय डे असणार आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीच्या मतदानासाठी निवडणूक आयोगाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. येत्या दोन डिसेंबर रोजी राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी मतदान होणार आहे. तर तीन डिसेंबरला मतमोजणी आहे. त्यामुळे उद्या म्हणजेच एक डिसेंबर पासून तीन दिवसांसाठी ड्राय डे असणार आहे. ड्राय डे असल्यामुळे मद्यप्रेमींना हे तीन दिवस मद्य खरेदी करता येणार नाही. निवडणूक असलेल्या जिल्ह्यातील संबंधित नगर परिषदा, नगरपंचायत निर्वाचन क्षेत्रातील सर्व देशी विदेशी किरकोळ मद्य विक्री व माडी विक्री तसेच bar bar and restaurant, wine shop, beer shop मध्ये एक ते दोन डिसेंबर आणि तीन डिसेंबरला अशा तीन दिवस मद्य विक्री होत होणार नाहीये. या दिवशी मद्य विक्री बंद करण्याचे आदेश देण्यात आले. तर काही जिल्ह्यांमध्ये मतमोजणीच्या दिवशी म्हणजेच तीन डिसेंबरला सर्व प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मद्य विक्री बंद राहील. त्यानंतर मात्र काही जिल्ह्यांमध्ये मद्य विक्री सुरू होणार आहे. तर ज्या ठिकाणी निवडणुका रद्द झाल्या आहेत त्या ठिकाणी मद्य विक्री चालू असणार आहे.